माऊली तुकाराम म्हणत अनेक पालख्या वेगळ्या वेगळ्या दिशेने पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करतात. सोमेश्वर नगर या ठिकाणी सोपानदेव पालखी दाखल झालेली आणि त्याचा रिंगण सोहळा या ठिकाणी सुरू आहे. हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी आमदार rohit pawar दाखल आहेत. दादा, पालख्यांचं आगमन बारामती तालुक्यात झालंय, काय सांगणार?
एकदम आनंद सोहळा असतो. तुम्ही जर बघितलं तर अख्खा तालुका आणि तालुक्याबरोबर अख्खा maharashtra इथं असतो आणि अशा भक्तिमय वातावरणामध्ये येऊन संतांचं दर्शन घ्यायला अतिशय मनापासून आनंद होतो. एक वेगळी प्रेरणा ही मिळत असते आणि इथं आल्यानंतर या सर्व लोकांशी बोलल्यानंतर maharashtra मध्ये काय चाललंय, काय अडचणी आहेत यासुद्धा काही प्रमाणात समजतात.
आपण पाहिलं, सरकारने घोषणा केली होती दिंड्यांना 20,000 रुपये अनुदान दिलं जाईल. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांना अजून अनुदान भेटलं नाही.
नाही, पण ते भेटलं नाही ती वेगळी गोष्ट, ती घोषणाच राहिली. पण अनेक वारकरी संप्रदायाच्या लोकांशी आम्ही बोललो, दंडू प्रमुखांशी बोललो आणि दिंडी प्रमुख सुद्धा म्हणाले की आम्हाला पैशाची जरूरत नाही. जेव्हा आम्ही पालखीमधून जात असतो, जिथे कुठं आमचा विसावा असतो तिथं सुखसुविधा जर तुम्ही केल्या, वारकऱ्यांना अडचणी येणार नसतील तर ते जास्त आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आम्ही पैसा जरी कुठेही काही करत नाही आणि भक्ती मनामध्ये ठेवून तिथे डायरेक्ट पैसा हा कुठून ना कुठून तरी येत असतो, त्यामुळे पैशापेक्षा सुविधा द्या असं लोकांचं मत आहे. आणि दुसरं लोकांचं हेही मत आहे की आम्ही सर्व शेतकरी आहोत, सामान्य लोक आहोत, शेतीला चांगला भाव मिळाला पाहिजे, आमच्या तिथल्या अडचणी सुटल्या पाहिजे, ते आमच्या सर्वांसाठी जास्त महत्त्वाचं आहे.
काय मागणार आहे पांडुरंग?
नाही, मी पांडुरंगाचरणी त्या ठिकाणी एवढीच मागणी करतो की आता पावसाचा जो खंड आहे तो कुठेतरी आता कमी झाला पाहिजे, पाऊस सुरू झाला पाहिजे, त्याच्यामुळे सामान्य लोकांना ज्या अडचणी आहेत त्या सुटल्या पाहिजे. आणि राजकारण जे खालच्या लेवलला गेलेलं आहे, गुंडागर्दी, दडपशाही, पैशाचा वापर, ते त्याच्या विरोधात लढण्याची ताकद आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली.
बारामतीत उद्या पवार साहेबही पालखीचं स्वागत करणार आहेत.
पवार साहेब सुद्धा आहेत, असं करते दादा सुद्धा आहेत. मी गेले 7-8 वर्ष तुकोबारायाच्या पालखीचं स्वागत तिथं करत असतो सर्व सामाजिक कार्यकर्त्यांबरोबर. माझे आई वडील गेले 30 वर्ष तिथं अन्नदानाची सेवा करत असतात. त्यामुळे आमच्या परिवारावर आध्यात्मिक पगडा खूप आधीपासून आहे आणि त्या दृष्टिकोनातून पालखी प्रस्थान असू द्या नाहीतर मध्ये आधे जिथं कुठं दर्शन करता येईल तिथं मी करत असतो दर्शन.
पण या वर्षी पालखीवरून राजकारण जे आहे ते तापलेलं पाहायला मिळालं. राहुल गांधींना पालखीत येऊ देणार नाही, दिंडीत येऊ देणार नाही, शिवसेनेने भूमिका घेतली, पण wari तर सगळ्यांची आहे.
अशी कोणी भूमिका घेतली?
शिवसेनेने राहुल गांधींना येऊ देणार नाही पालखीमध्ये.
कशाची? अशी भूमिका तुम्ही कधीच घेऊ शकत नाही. अशी भूमिका घेणारे जे असतात ते राजकीय लोक असतात, वारकरी नसतात. वारकऱ्यांमध्ये आपण जर गेलो, कोणी श्रीमंत गरीब नसतो, पुरुष महिला नसतं, लहान मोठा नसतो, कुठल्याही प्रकारचा जातीवाद नसतो, धर्मवाद नसतो. ह्यालाच तर आपण आध्यात्मिक पगडा म्हणतो. त्यामुळे जे कोणी विरोध करत असतील, राजकारण करत असतील त्यांना इथं स्थान नाही. आपण इथं आल्यानंतर सगळे समान असतो. तुम्ही प्राईम मिनिस्टर असो का शेतकरी असो, तुम्ही समान आहात हे कुठेतरी शिकवण या सर्व संतांनी घेतली पाहिजे.
नक्की आपल्यावर rohit pawar होते आणि ते सध्या रिंगण सोहळा सोपानदेव पालखीचा पाहतायत आणि हा रिंगण सोहळा आता सुरू झालाय. पालखी जी आहे ती रिंगणामध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळतीये. कॅमेरामन आदर्श कटकेसह सागर आव्हाड, saam TV, Someshwar Nagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.